सर्वांना नमस्कार. शाळा व्यवस्थापन समिती इतिवृत्त, इतिवृत्त लेखन नमुना माहे जानेवारी 2026. व्हिडिओच्या सुरुवातीला मित्रांनो, तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. शाळा व्यवस्थापन समिती सभा क्रमांक 8, ठिकाण जीप प्राथमिक शाळा, दिनांक, वेळ, अनुक्रमांक, सभासदाचे नाव, पद, सही घेऊन खाली जेवढे सदस्य असतील तेवढ्या सर्व सदस्यांची नावे लिहून आपण सह्या घेणार आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देत आहे. जर तुम्ही जॉईन होऊ इच्छित असाल, नवनवीन माहिती मिळवू इच्छित असाल तर ग्रुपला जॉईन होऊ शकता. वरील सर्व सदस्य उपस्थित झाल्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सौ यांच्या अध्यक्षतेखाली शाळा व्यवस्थापन समितीची सभा संपन्न झाली. सर्वप्रथम शाळा व्यवस्थापन समितीचे सचिव श्री सौ यांनी उपस्थित सर्वांचं स्वागत केले आणि विषयपत्रिकेचे वाचन करून चर्चेअंती पुढील ठराव सर्वानुमते संमत करण्यात आले. विषय क्रमांक 1, मागील सभेची इतिवृत्त वाचून मंजूर करण्याबाबत. ठराव क्रमांक 1, मागील सभा दिनांक रोजीचे इतिवृत्त सचिव श्री सौ यांनी वाचून दाखवले असता यावर चर्चा होऊन कोणताही बदल न सुचवल्याने ते आहे तसेच सर्वानुमते मंजूर करण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 2, आनंदायी अभ्यासक्रम राबवण्याबाबत. ठराव क्रमांक, शाळेतील विद्यार्थ्यांना आनंदायी अभ्यासक्रम अंतर्गत परिपाठानंतर आनंदायी अभ्यासक्रम राबविण्याबाबत चर्चा झाली असता यावर चर्चा होऊन शासन निर्णयानुसार दिलेल्या उपक्रमानुसार प्रत्येक दिवसाला 35 मिनिटे राबवण्यात यावा, उपक्रम घेण्यात यावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 3, निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत मासिक चाचणी घेण्याबाबत. ठराव क्रमांक, शासन आदेश क्रमांक 2025-26च्या परिपत्रकाचे वाचन केले. विद्यार्थी गुणवत्तेच्या दृष्टीने चर्चा झाली असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती शासन परिपत्रकाप्रमाणे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अशा दरमहा निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत चाचणी घेण्यात यावी, तसेच दर चाचणीत विद्यार्थ्यांची प्रगती वाढत जाणारी असावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय नंबर 4, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेबाबत. मित्रांनो, आपण हा ठराव दरवेळेला लिहितो त्या पद्धतीनेच लिहायचा आहे. पोषण आहाराची नोंदवही आणि प्रत्यक्ष धान्य साठा तपासला असता नोंदवही आणि साठा बरोबर असल्याचे आढळून आले आणि त्याचबरोबर काही सदस्यांनी जेवणाची चव पाहिली असता ती चव, दर्जा, गुणवत्ता, स्वच्छता याबाबतचा हा ठराव आहे. आपण दरवेळेला लिहितो त्या पद्धतीनेच लिहायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, आपल्या शिक्षक मित्रांना शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा एक महत्त्वाचा विषय असल्याने मी हा विषय दर महिन्याला घेत आहे. विषय क्रमांक 5, Eco Club for Mission Life स्थापन करण्याबाबत. ठराव क्रमांक, निसर्गाला अनुकूल व पर्यावरणविषयक संवर्धन संवेदनशीलतेचा दृष्टिकोन शालेय शिक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये व समुदायामध्ये विकसित करण्यासाठी Eco Club for Mission Life स्थापन करण्याबाबत चर्चा केली असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती शाळेत स्थापन करून पर्यावरणविषयक उपक्रम प्रभावीपणे राबविण्यात यावेत व विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणविषयक दृष्टिकोन तयार करण्यात यावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 6, इमारतीच्या वर्गखोल्यांच्या निर्लेखनाबाबत. ठराव क्रमांक, शासन परिपत्रक क्रमांक दिनांक 26/12/2025च्या इमारत वर्गखोली निर्लेखन पंचायत समिती स्तरावर करण्याच्या परिपत्रकाचे वाचन करून दाखवले असता यावर चर्चा होऊन शाळेतील इमारत क्रमांक 1 चे वर्षी बांधकाम केलेले असून तिचे पंचायत समितीच्या बांधकाम अभियंता यांच्याकडून घसारा इमारत बांधकामाचे घसारा मूल्य काढून घेण्यात यावे व त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्याकडून निर्लेखन प्रस्ताव मागणी करण्यात आले असता तात्काळ देण्यात यावा व धोकादायक इमारतीचे निर्लेखन करून घेण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 7, संयुक्त शाळा अनुदान प्रस्ताव करण्यास व खर्चास मंजुरी मिळण्याबाबत. ठराव क्रमांक, शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये संयुक्त शाळा अनुदान शाळेच्या पटानुसार रुपये असे प्राप्त होणार असल्याचे सभेला सांगितले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती 10% स्वच्छता, शालेय स्टेशनरी, विद्यार्थी सुरक्षा संदर्भात उपाययोजना अशा विविध बाबीवर सदर रक्कम मुख्याध्यापकांना खर्च करण्यास तसेच तालुका स्तरावर अनुदानाचा प्रस्ताव करण्यास ही सभा सर्वानुमते मंजुरी देत आहे. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर.
विषय क्रमांक 8, समृद्ध शाळा अभियानाअंतर्गत विद्यांजली पोर्टलवर मागणी करण्याबाबत. ठराव क्रमांक समृद्ध शाळा अभियानाअंतर्गत शाळेला सजावट, दुरुस्ती, रंगरंगोटी करण्याबाबत चर्चा झाली असता लोकसहभागातून शाळेचे रंगरंगोटी करणे आवश्यक असल्याचे सांगितले असता यावर चर्चा होऊन ग्रामपंचायत निधी, 15वा वित्त आयोग, गाव स्तरावरील सभा अशा विविध मार्गाने लोकसहभागातून मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तरीसुद्धा यावर्षीच्या थीमप्रमाणे विद्यांजली पोर्टलवर मागणी नोंदवण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 9, इयत्ता चौथी व इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षाबाबत. ठराव क्रमांक यावर्षी इयत्ता पाचवी व आठवी बरोबरच इयत्ता चौथी व सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा आहे व ती दिनांक 26 एप्रिल 2026 रोजी असून इयत्ता चौथी, इयत्ता सातवीचे आवेदनपत्र भरण्याचा शेवटचा दिनांक 2/2/2026 असा आहे असे सांगितले असता यावर चर्चा होऊन इयत्ता सातवी व चौथीच्या विद्यार्थ्यांची यादी तयार करून विद्यार्थ्याचे आवेदनपत्र भरण्यात यावेत व इयत्ता चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांची सुद्धा शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करून घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. पुढील विषय, विषय क्रमांक 10, आनंदाई शनिवार उपक्रमाचा विस्तार करण्याबाबत. ठराव क्रमांक शासन परिपत्रक क्रमांक संकीर्ण 2025 दिनांक 9/12/2025च्या आनंदाई शनिवार उपक्रमाचा विस्तार करण्याबाबतच्या परिपत्रकाचे वाचन केले असता यावर चर्चा होऊन चर्चाअंती परिपत्रकामध्ये दिल्याप्रमाणे पालक मेळावा, स्नेहसंमेलन, देशभक्तीपर गीतावर कवायत, योगा, व्यायाम, माजी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन, शैक्षणिक सहली, क्षेत्रभेट, वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन इत्यादी उपक्रम त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शालेय स्तरावर घेण्यात यावेत असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 11, 26 जानेवारीच्या नियोजनाबाबत. ठराव क्रमांक शासन परिपत्रक च्या शुद्धीपत्रकाचे वाचन केले. तसेच ध्वजारोहण कार्यक्रमाच्या वेळेबाबत चर्चा केली असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती शासन परिपत्रकाप्रमाणे विद्यार्थ्यांचे कवायत संचलन घेण्यात यावे व दरवर्षीप्रमाणे शाळेतील ध्वजारोहण कार्यक्रम ठीक वाजता घेण्यात यावा असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 12, विद्यार्थी सुरक्षिततेबाबत. ठराव क्रमांक राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनाबाबतचे शासन निर्णय क्रमांक दिनांक 13 डिसेंबर 2025च्या परिपत्रकाचे सभेसमोर वाचन केले असता चर्चेअंती शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक यांनी मार्गदर्शक तत्वांचा पालन करून शाळा व्यवस्थापक, मुख्याध्यापक यांनी परिपत्रकातील जबाबदारीप्रमाणे कामकाज करावे व शाळेत कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेण्यात यावी असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 13, घर घर संविधान कार्यक्रमाबाबत ठराव क्रमांक शासन परिपत्रक क्रमांक दिनांक 18 नोव्हेंबर 2025 तसेच माननीय शिक्षण संचालक यांचे दिनांक 22/12/2025च्या परिपत्रकाचे वाचन केले असता यावर चर्चा होऊन चर्चेअंती भारतीय संविधानास 75 वर्षे पूर्ण झाल्यानिमित्ताने संविधान अमृत महोत्सव घर घर संविधान या कार्यक्रमाअंतर्गत 26 नोव्हेंबर 2025 ते 26 जानेवारी 2026 या कालावधीत परिपत्रकाप्रमाणे उपक्रमांचे आयोजन करण्यात यावे असे सर्वानुमते ठरविण्यात आले. सूचक, अनुमोदक, ठराव सर्वानुमते मंजूर. विषय क्रमांक 13, ऐनवेळीचा विषय. ऐनवेळीचा कोणताही विषय नसल्याने शेवटी मुख्याध्यापक श्री सौ यांनी सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने सभा संपल्याचे जाहीर केले. मित्रांनो, या महिन्याच्या इतिवृत्तामध्ये जर काही विषय राहिले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता, जेणेकरून सर्वांना त्याचा फायदा होईल आणि मी पुढच्या सभेमध्ये सुद्धा नवीन विषय घेण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओत.